नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळाच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही रासायनिक खाद्य टाकणार आहोत. तर आज आम्ही रासायनिक खाद्य टाकले. तर आधी आम्ही 10-26-26 एका झाडास 500 ग्रॅम असे खाद्य टाकले.
मित्रांनो, आता आम्ही भेसळ डोस आहे, तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता मिक्स करतोय. तर भेसळ डोस मिक्स करते वेळी आम्ही आधी आमच्याकडे आहे, पाहू शकता तुम्ही, हे ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे. तर हे गांधुळ खत असं हे ऑर्गॅनिक मॅन्युअर घेतलेलं आहे आम्ही. तर ऑर्गॅनिक मॅन्युअर नंतर आम्ही त्याच्यात वरती टाकलेलं आहे फॉस्फेट बॅक्टेरिया टाकलेला आहे. तर हे आपण त्याला दाणेदार फॉस्फेट वगैरे म्हणू शकतो. तर तदनंतर आम्ही आता जे जे भेसळ डोस जे आपण आता आम्ही जे मिक्स करणार आहोत ते सर्व तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर हे जे आम्ही आता टाकतोय हे फॉस्फेट मोबिलायझिंग हा मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे. तर असे 4 ते 5 प्रकारचे आम्ही खाद्य आणलेले आहेत. तदनंतर हे जे हे ग्रोटेक कंपनीचं भूग्रो आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही कंपनीचा आपण इथं प्रचार करत नाही, फक्त आम्ही जे बागेला टाकतोय ते आम्ही सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आधी 10-26-26 500 ग्रॅम प्रति झाड म्हणजे एका ड्रीपखाली आपण 250 ग्रॅम असं टाकलेलं आहे. तदनंतर हा जो डोस आहे तो म्हणजे पूर्ण 10-26-26 धरून प्रत्येक झाडाला 1 किलो खाद्य गेलं पाहिजे या हिशोबाने आम्ही प्रत्येक डोस टाकतोय. तदनंतर आम्ही अन्नपूर्णाची एक किट आणलेली आहे, ते सुद्धा जैविक आहे. म्हणजे आपलं जे खाद्य आहे 10-26-26 सोडून आम्ही जे बागेला खाद्य टाकतोय 10-26-26 सोडल्यानंतर आमच्याकडे सर्व जैविक खाद्य आहे, बायोकल्चर आहे. तर हे सर्व खाद्य एका झाडाला 1 किलो प्रमाणे गेलं पाहिजे. आणि यावर्षी आम्ही एक ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणून आम्ही एक खाद्य नवीन आलेलं आहे, तर त्याचासुद्धा एक खत म्हणून झाडाला चांगल्या प्रकारचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही कशा प्रकारे खाद्य टाकतो आपल्या डाळिंबाच्या झाडाला ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला आम्ही कोणते खाद्य आणि कशा प्रकारे टाकतो बागेला ते सर्व तुमच्या लक्षात येईल. तर तसे शेतकरी मित्रांनो, आम्ही जे इथं खाद्य दाखवतोय तर ही कुठल्याही कंपनीचा प्रचार नाही आहे, तर फक्त आम्ही जे टाकतोय ते तुम्हाला दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही ग्रोटेकचे हे मॅग्नेशियम सल्फेट टाकतोय की ज्याच्यात 9.5% मॅग्नेशियम सल्फेट आहे. तर अशा प्रकारचे सर्व पोटॅशियम, मॅग्नेशियम वगैरे सर्व जे आहे आपल्या डाळिंब बागेला जे जे सर्व घटक लागत आहे आपल्या डाळिंबाच्या झाडाला ते सर्व प्रकारचे घटक टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर हे ग्रोटेकचं प्रत आहे, ते मायक्रोन्युट्रियन मिक्स आहे, तर हे सुद्धा आम्ही यावेळेस टाकतोय. तर हे एवढंच नसून ते भरपूर प्रमाणात आम्ही बॅग आणलेले आहेत. तर प्रत्येक झाडाला चांगल्या पद्धतीने आणि जास्त प्रमाणात जायला पाहिजे त्या हिशोबाने आम्ही फक्त एक प्रत्येक बॅगेचा इथे एक भेसळ डोस जो मिक्स करतोय तो आम्ही तुम्हाला दाखवतोय.
हे जे आहे हे पण मॅग्नेशियम सल्फेट आहे. तर हे ग्रोटेक कंपनीचं आहे. तर मॅग्नेशियम सल्फेट हे सुद्धा आम्ही आता टाकतोय. तर हे सर्व आपल्या झाडाला मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे हे फेरियस सल्फेट जे 19% फेरियस सल्फेट आहे ते ग्रोटेक कंपनीचंच आहे, ते सुद्धा आम्ही या बेसळ डोसमध्ये टाकतोय. तर पाहू शकता आपण जर मायक्रोमिक्स स्लरी ती तयार करतोय, ती स्लरीसुद्धा आम्ही तयार करतो आणि परत झाडाला आपण जे मायक्रोमिक्स लागतं ते सर्व आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारचे सर्व मायक्रोन्यूट्रिएंट आपण झाडाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही लक्षात जर आला असेल तुमच्या, तर आम्ही एकूण 10-26-26 दिलेलं आहे, भूग्रो दिलेलं आहे, त्यानंतर आम्ही ते आणि याचं ऑर्गॅनिक मॅन्युअर दिलेलं आहे. तर आणि असे बऱ्याच प्रकार फेरियस सल्फेट, मॅग्नेशियम, पोटॅश हे सर्व प्रकारचे घटक आपण आपल्या भेसळ डोसमध्ये मिक्स केलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, कशा प्रकारचा भेसळ डोस आम्ही आता टाकतोय झाडांना हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण 1150 झाडांचा भेसळ डोस आता बनवून तयार झालेला आहे. तर आम्ही आता टाकतोय. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे छोट्या ट्रॉलीच्या सहाय्याने आम्ही भेसळ डोस टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन.